पुणे शहराचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या सूचनेनुसार पुणे पोलीस प्रशासनाकडून चोरी आणि विविध गुन्ह्यांमधून हस्तगत केलेला मुद्देमाल त्यांच्या तक्रारदारापर्यंत सुपूर्द करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर आज पुण्यातील झोन 1 मधील मागील 6 महिन्यात घडलेल्या गुन्ह्यांच्या तक्रारदारांना त्यांचा मुद्देमाल पोलीस प्रशासनाकडून सुपूर्द केला जातोय.
त्यांची एक सोन्याची बांगडी, ताटली, वजन 13 ग्रॅम 840 मिलीग्राम, 83,000 रुपये किमतीचा हा मुद्देमाल आज रोजी त्यांना परत करण्यात येत आहे. वेगवेगळ्या समाधानाच्या भावना आमच्या कामाची आम्हाला पोचपावती देत आहेत. पुढील गुन्ह्यातील फिर्यादी आहेत अनिल हिंदू जगदने आणि या गुन्ह्यातील तपासी अधिकारी आहेत.
आपल्या कष्टाच्या पैशातून खरेदी केलेला आणि तो चोरी गेलेला मुद्देमाल आपल्याला पुन्हा भेटल्यानंतर पुणेकरांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा पाहण्यासारखा होता. या संपूर्ण उपक्रमाबद्दल पोलीस अधिकारी नेमकं काय म्हणाले पहा.
हा जवळपास झोन 1 पुणे पोलीस आयुक्तालयातील झोन 1 मधील जे तक्रारदार होते त्यांचे जवळपास 20 तक्रारदारांचा हा जवळपास 2 कोटी 31 लाख रुपयाचा हा मुद्देमाल हा त्यांना परत करण्यात आलेला आहे. माननीय आयुक्त सरांनी ज्या सूचना दिलेल्या होत्या त्या अनुषंगाने आपण सर्व आपले झोन्स त्याचबरोबर क्राईम ब्रांचचा मुद्देमाल परत करण्याचा एक ड्राईव्ह सुरू केलेला आहे. लवकरच आपण इतर झोनचा देखील आणि क्राईम ब्रांचचा देखील मोठ्या प्रमाणावरती मुद्देमाल हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत.
सर, दिवस शहरामध्ये घरफोड्याचं सत्र मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. काय उपाययोजना केलेल्या आहेत?
नाही, घरफोड्या ज्या आहेत त्याच्या डिटेक्शनचं प्रमाण पण आपलं व्यवस्थित आहे. त्याचबरोबर आपले अधिकारी आणि कर्मचारी योग्य पद्धतीने नाईट राऊंड देखील करत आहेत. त्याचबरोबर जे काही रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांचे चेकिंग चालू आहे, कोम्बिंग ऑपरेशन चालू आहेत. क्राईम ब्रांच पण त्या देखील व्यवस्थित योग्य प्रमाणे नियंत्रण ठेवण्याकरता आणि डिटेक्शन करण्याकरता प्रयत्नशील आहे.
मार्केट यार्ड, दत्तवाडी आणि इतर 2-3 ठिकाणी वाहन तोडफोडीच्या घटना जातीय ह्याच्यातून घडत आहेत. काय खबरदारीचा उपाय घेतलाय सर?
त्याच्यामध्ये पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप केलेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत, गुन्ह्यामध्ये काही लोकांची नावांना निष्पन्न झालेले आहेत आणि आम्ही लवकरच आमच्याकडे बरेचसे व्हिडिओ देखील प्राप्त झालेले आहेत. त्याच्या आधारे आम्ही आज संध्याकाळपर्यंत इतर देखील मोठ्या प्रमाणावरती आरोपींचं डिटेक्शन आणि निष्पन्न आम्ही करून त्यांच्यावरती देखील अटकेचं आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची कारवाई प्रभावीने करत आहोत. त्या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त SRPच्या सहित इतर देखील ठेवलेला आहे आणि परिस्थितीवरती पोलिसांचं पूर्णपणे नियंत्रण आहे.
सर, सायबर क्राईम कधी आटोक्यात येते?
ज्यावेळी सायबर क्राईम जो आहे तो निश्चित एक गंभीर विषय आहे, परंतु लोकांनी देखील त्याच्यामध्ये थोडंसं अवेअर राहिलं पाहिजे आणि आपण कोणकोणत्या गोष्टीला कशा प्रकारे रिस्पॉन्स देत आहोत त्याबद्दल सतर्क राहिलं पाहिजे. पोलिसांचा देखील अवेअरनेसचा कार्यक्रम वेळोवेळी होत असतो आणि त्याच्यातून नागरिकांना जागरूक करण्याचा प्रयत्न केला जात असतो आणि आपण दाखल करणे आणि डिटेक्शनचं प्रमाण देखील त्या अनुषंगाने योग्य पद्धतीने ठेवलेलं आहे.
सर, AI टेक्नॉलॉजीचं सायबरमध्ये प्रमाण वाढलेलं आहे गुन्हेगारीमध्ये, तर त्यावर तुम्ही नागरिकांना कसं काय हे करणार?
बघा, ज्या नवीन नवीन ट्रेंड्स जे त्याच्यामध्ये सायबर क्राईममध्ये येत आहेत त्याचा देखील अभ्यास पोलिसांतर्फे केला जातो. आमच्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग देखील वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या ठिकाणी होत असतं आणि त्या अनुषंगाने देखील आपण नागरिकांना अलर्ट करण्याचा आणि त्यांना ब्रीफ करण्याचा कार्यक्रम आणि त्यांना जागरूक करण्याचा कार्यक्रम देखील आपण नेहमी राबवत असतो.